आता एक महत्त्वाची बातमी आहे साताऱ्यामधून. साताऱ्यातील कोयना धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. कोयनेमध्ये 42,000 प्रति सेकंदानं पाण्याची आवक होतीये. कोयना धरणाचा साठा 50 TMC वरती पोहोचलाय. जूनमध्ये या धरणाने तळ गाठलेला होता, मात्र आता पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. गेल्या 24 तासामध्ये नवजा इथे 201 मिलीमीटर पाऊस झालाय. महाबळेश्वरमध्ये 85 मिलीमीटर, koyna nagar इथे 150 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. साताऱ्यातल्या कोयना धरणाच्या पाणी साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोयनेमध्ये 42,000 प्रति सेकंदानं पाण्याची आवक होतीये. सुजित आंबेकर माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सुजित, खरं तर जूनमध्ये धरणानं तळ गाठल्यानंतर आता जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळताना पाहायला मिळतोय.
तृप्ती, अगदी बरोबर आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजलं जाणार हे कोयना धरण आहे. कोयना धरणाचं बॅकवॉटर हे फार विस्तीर्ण आहे आणि या सगळ्या कॅचमेंट एरियामध्ये तुफान पाऊस होत आहे. गेले 2 ते 3 दिवस प्रचंड मोठा पाऊस झाल्यामुळं कोयना धरणाने आता 50% पार केलेलं आहे, 50% धरण भरलेलं आहे. या पूर्ण धरणाची क्षमता 105 TMC आहे. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे कोयना धरणाच्या माध्यमातूनच निम्म्या महाराष्ट्राला वीज मिळते आहे, त्याच्यामुळं हे धरण भरणं तितकंच गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला कोयनेचं जे पाणी आहे हे या पाण्याचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे. अनेक भागांमध्ये अगदी खाली कर्नाटकापर्यंत ह्या पाण्याचा उपयोग केला जातो. त्यामुळे कोयना धरण जर भरलं तर ह्याचा आनंद हा सर्वसामान्य माणसांना तेवढाच आहे जेवढा शासनाला होत आहे. त्याच्यामुळे शासनाच्याही काही लोकांकडनं आता थोडासा प्रतिक्रिया घेण्याचा आम्ही प्रयत्न केला तर ते म्हटले की जसजसा पाऊस वाढेल आणि कोयना धरण भरल हे महाराष्ट्र शासनासाठी असेल, वीज मंडळासाठी असेल, ही आनंदाची बातमी ठरत आहे. त्यामुळे आता जो येणारा पाऊस आहे हा सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेसाठी खरोखर खूप चांगला आहे असं म्हणावं लागेल. तृप्ती.
निश्चित सुजित, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.